तिकडे मुंबईच्या Wadala TT Police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत सरोदे आणि उपनिरीक्षक राहुल वाघमोडे यांनी पोलीस सेवेतून यांना बडतर्फ करण्यात आलेलं आहे. सप्टेंबर महिन्यात त्यांना लाच घेताना रंगे हात अटक करण्यात आली होती. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, का अधिक माहिती या संदर्भात?
संशयिताच्या मोबाईलमध्ये पाकिस्तानी क्रमांक तर होतेच, पण पाक, सौदी, ओमन, कुवेत असे मिळून पाच नंबर त्यांनी सेव्ह केले होते. आणि हा जो संगणक अभियंता आहे जुबेर हांगेरगेकर, याच्या पोलीस कोठडीमध्ये जेव्हा वाढ झाली तेव्हा त्याच्या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये ही माहिती देत असताना हेही कळलं की जुबेरला कंपनीकडनं नोकरीत बावीस लाखाचं पॅकेज मिळत होतं. तो पुण्यातल्या काही विशिष्ट भागामध्ये स्वतःच एक लोकांना मार्गदर्शन करणारी गोष्ट करायचा आणि त्यातनं असं दिसतं आहे.
तर काही तांत्रिक कारणामुळे त्यांचा आवाज आपल्यापर्यंत आपल्या प्रतिनिधीचा पोहोचत नाही. धन्यवाद राहुल या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबईच्या Wadala TT Police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत सरोदे आणि उपनिरीक्षक राहुल वाघमोडे यांना पोलीस सेवेतून बडतर्फ करण्यात आलेलं आहे.